वाटेवरल्या पाऊलखुणा. वाटेवरल्या पाऊलखुणा या पुस्तकाच्या प्रकाशन कार्यासाठी माझ्या मित्रमंडळाने आणि नातेवाईकांनी उत्स्फूर्तपणे प्रकाशनपूर्व अक्षयदान योजनेत सहभाग नोंदवून आम्ही पुस्तकांची आगाऊ नोंदणी करून मला बहुमूल्य सहकार्य केलं आहे. त्या सर्वांचे मनःपूर्वक धन्यवाद. त्या सर्वांचे पृष्ठ आणि नावे पुढीलप्रमाणे पुढे देत आहे. श्री स्वप्नील रमेश गोरे, श्रीरामपूर, पृष्ठ एक. श्री विश्वासराव दामोदर महाजन, पनवेल, पृष्ठ दोन. श्री अजयराव विश्वनाथ कुलकर्णी, अहिल्यानगर, पृष्ठ तीन. श्री जगदीश महाजन गुरुजी, विरार, पृष्ठ चार. प्राध्यापक श्री पंढरीनाथ पालवे, शेवगाव, पृष्ठ पाच. सौ सुवर्णा चंद्रात्रे, पुणे, पृष्ठ सहा. श्री श्रीनिवास महाजन, पाथर्डी, पृष्ठ सात. श्री मकरंद पुराणिक, संभाजीनगर, पृष्ठ आठ. श्री जितेंद्र कुलकर्णी, पुणे, पृष्ठ नऊ. श्री देविदास काशीनाथ पाठक, पुणे, पृष्ठ दहा. सौ अरुणा काशीनाथ पाठक, पुणे, पृष्ठ अकरा. श्री देविदास भगवान महाजन, संभाजीनगर, पृष्ठ बारा. सौ मंगला देविदास महाजन, संभाजीनगर, पृष्ठ तेरा. प्राध्यापक सौ निशिगंधा जाधव, वर्तक महाविद्यालय, वसई, पृष्ठ चौदा. प्राध्यापक Shri Jitendra Amberkar, Mira road, royal college, पृष्ठ पंधरा. श्री महेश शंकरराव जोशी घेवरीकर, संभाजीनगर, पृष्ठ सोळा. श्री सुनीलराव पांडुरंग जोशी, संभाजीनगर, पृष्ठ सतरा. श्री दिनेश दाभोळकर, बोरिवली, पृष्ठ अठरा. सौ पल्लवी अनंतराव भागवत, पृष्ठ एकोणीस. समर्थ अरविंद जोशी, साकेगाव, पृष्ठ वीस. श्रीमती आशा रवींद्र जोशी, संभाजीनगर, पृष्ठ एकवीस. श्री अनिल जोशी, पुणे, पृष्ठ बावीस. Doctor Asmita Ambhore, Evershine city, Vasai, पृष्ठ तेवीस. श्री समीर सतीश धुमाळे, संभाजीनगर, पृष्ठ चोवीस. श्री सुनील गंगाधर कुलकर्णी, साकेगावकर, पृष्ठ पंचवीस. श्री सुनील वसंतराव सुलाखे, बोरिवली, पृष्ठ सव्वीस. श्री भीमजी कटारिया, भाईंदर, पृष्ठ सत्तावीस. श्रीकांत बाबूराव सुलाखे, गणेशपुरी, पृष्ठ अठ्ठावीस एकोणतीस. डॉक्टर सौ प्रगती पाटील, वसई, पृष्ठ तीस एकतीस. श्री पुष्कर राजेंद्र पाठक, विरार, पृष्ठ बत्तीस.
अनिकेत अनिल कुलकर्णी, पाथर्डी, पृष्ठ तेहतीस. सौ जया विजयराव कुलकर्णी, सेलुलकर, पृष्ठ चौतीस. श्रीमती पुष्पा वसंतराव सुलाखे, बीड, पृष्ठ पस्तीस. सौ दीपाली रवींद्र दीक्षित, गणेशपुरी, पृष्ठ छत्तीस. श्री हेमंत चंद्रकांत महाजन, विरार, पृष्ठ सदोतीस. श्री प्रणय शशिकांत नेरुरकर, विरार, पृष्ठ अडोतीस. श्री अनिल मनोहर पाटील, पृष्ठ एकोणचाळीस. श्री आनंद गजानन कोठावळे, पृष्ठ चाळीस. श्री कपिल पाटील, सोलापूर, पृष्ठ एक्केचाळीस. श्रीमती मीरा जगदीश चव्हाण, बदलापूर, पृष्ठ बेचाळीस. श्री मनीष दीपक कटारिया, बदलापूर, पृष्ठ त्रेचाळीस. सौ संगीता मनीष कटारिया, पृष्ठ चव्वेचाळीस. श्री संतोष परीट, कोल्हापूर, पृष्ठ पंचेचाळीस सेहेचाळीस. डॉक्टर श्री माधव गोरे, लातूर, पृष्ठ सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस. श्री प्रल्हाद राजाराम देशपांडे, पुणे, पृष्ठ एकोणपन्नास पन्नास. सौ अरुणा आणि चंद्रकांत बोडके, धुळे, पृष्ठ एक्कावन्न पंचावन्न. श्री चंद्रगुप्त झांबरे, लातूर, पृष्ठ छप्पन्न. श्रीमती विभा विष्णू साखरे, संभाजीनगर, पृष्ठ सत्तावन्न. श्री नामदेव गरुडसर, भोसरी, पृष्ठ अठ्ठावन्न. श्री जनार्दन कोळसे पाटील, पुणे, पृष्ठ एकोणसाठ. श्री हरिभाऊ सूर्यवंशी, चाकण, पृष्ठ साठ. श्री धनाजी होने, लातूर, पृष्ठ एकसष्ट बासष्ट. श्री पांडुरंग ठाकरे, चंद्रपूर, पृष्ठ त्रेसष्ट. श्री मंकेश्वर बढे, संभाजीनगर, पृष्ठ अडुसष्ट चौसष्ट. प्राध्यापक श्री ईश्वर ढोले, गोरेगाव, रायगड, पृष्ठ पासष्ट. श्री गजानन जगताप, लातूर, पृष्ठ सहासष्ट. श्री दत्ता गंगाधर ठणके, औसा, पृष्ठ सदुसष्ट. श्री अजय कळसे, नागपूर, पृष्ठ अडुसष्ट. श्री चंद्रकांत मोघे, अहमदपूर, पृष्ठ एकोणसत्तर. श्री शंकर जायभाय, रोहा, पृष्ठ सत्तर. ॲडव्होकेट श्री राहुल केळापुरे, सेबी, मुंबई, पृष्ठ एकाहत्तर ऐंशी. श्री रत्नदीप पुरुषोत्तम पाटील, पुणे, पृष्ठ एक्क्याऐंशी. श्री सुनील परभणे सर, करंजी, पृष्ठ ब्याऐंशी त्र्याऐंशी.
श्री नितीन देवकर, डोंबिवली, पृष्ठ चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी. श्री राजू धनवटे, राहता, पृष्ठ शहाऐंशी. श्री शिवाजी नांगराळे, बोरिवली, पृष्ठ सत्याऐंशी. श्री शशीधरन कृष्णन, विरार, पृष्ठ अठ्ठ्याऐंशी. श्री मोहन साळगावकर, ठाणे, पृष्ठ एकोणनव्वद नव्वद. श्री सतीश बाबुराव भुतेकर, जालना, पृष्ठ एक्क्याण्णव. श्री गुंडू चोपणे, लातूर, पृष्ठ ब्याण्णव. श्री राजेंद्र माने, तासगाव, पृष्ठ त्र्याण्णव. श्री बाबुलाव पंडित संकपाळ, संभाजीनगर, पृष्ठ चौऱ्याण्णव. श्री विश्वनाथ सावंत, डोंबिवली, पृष्ठ पंच्याण्णव. श्रीमती सुधा म्हात्रे, ठाणे, पृष्ठ शहाण्णव. श्री शेखर कार्लेकर, मुंबई, पृष्ठ सत्त्याण्णव. श्री बाळासाहेब घुले, पुणे, पृष्ठ अठ्ठ्याण्णव. श्री सूर्यकांत येवारे, बार्शी, पृष्ठ नव्याण्णव. श्री गजानन सोनवणे, जालना, पृष्ठ शंभर. श्री हमीद मोहम्मद मोमीन, अमरावती, पृष्ठ एकशे एक एकशे दहा. श्री मधुकर सूर्यवंशी, संभाजीनगर, पृष्ठ एकशे अकरा एकशे वीस. श्री श्यामसुंदर राठीसर, जालना, पृष्ठ एकशे एकवीस. श्री प्रभाकर कदम, सोलापूर, पृष्ठ एकशे बावीस. सौ रमा शशीधरन, विरार, पृष्ठ एकशे तेवीस. श्री विठ्ठल आनंदा मुरके, पुणे, पृष्ठ एकशे चोवीस. श्री प्रल्हाद दुडुले, लातूर, पृष्ठ एकशे पंचवीस. श्री ज्ञानोबा मरडे, मुंबई, पृष्ठ एकशे सव्वीस एकशे तीस. श्री भारत सोनावणे, नाशिक, पृष्ठ एकशे एकतीस एकशे बत्तीस. श्री नंदकिशोर अग्रवाल, लातूर, पृष्ठ एकशे तेहतीस. श्री प्रकाश इंगोले, पृष्ठ एकशे चौतीस. कु रीना पाटील, पुणे, पृष्ठ एकशे पस्तीस एकशे छत्तीस. श्री संतोष काकडे, मुंबई, पृष्ठ एकशे सदोतीस. डॉक्टर श्रीकांत सुधाकर घारापूरकर, हिमाईक नगर, पृष्ठ एकशे अडोतीस. श्री संजय उईके, लोणावळा, पृष्ठ एकशे एकोणचाळीस एकशे चाळीस. श्री सुरेश गव्हाणे सर, देवाची आळंदी, पृष्ठ एकशे एक्केचाळीस एकशे चव्वेचाळीस. श्री गोविंद निर्दोडे, बदलापूर, पृष्ठ एकशे पंचेचाळीस. श्री सौ सुरेखा दत्तात्रय काशीनाथ ठाकूर, गोरेगाव, रायगड, पृष्ठ एकशे सेहेचाळीस.
श्री गजेंद्र गुटाळ, सोलापूर, पृष्ठ एकशे सत्तेचाळीस. डॉक्टर प्राध्यापक मंगेश बनसोड, मुंबई, पृष्ठ एकशे अठ्ठेचाळीस. सरिता गुजर व विजय गुजर, मुलुंड, पृष्ठ एकशे एकोणपन्नास एकशे पन्नास. श्री ऋषिकेश कोठाळे, ठाणे, पृष्ठ एकशे एक्कावन्न. श्री अमोल निलंगेकर, लातूर, पृष्ठ एकशे बावन्न एकशे त्रेपन्न. श्री पांडुरंग साळुंखे, भोसरी, पृष्ठ एकशे चोपन्न एकशे पंचावन्न. श्री अल्लाउद्दीन शेख, वांगणी, पृष्ठ एकशे छप्पन्न. श्री बाबासाहेब तापकीर, पुणे, पृष्ठ एकशे सत्तावन्न. श्री सुभाष राठोड, उमरगा, पृष्ठ एकशे अठ्ठावन्न. श्री संजय करंदीकर, दापोली, पृष्ठ एकशे एकोणसाठ एकशे साठ. श्री मनोहर जड्यार, दहिसर, पृष्ठ एकशे एकसष्ट. श्री धनंजय साखरे, नाशिक, पृष्ठ एकशे बासष्ट. श्री संजय गांधी, पाथर्डी, पृष्ठ एकशे त्रेसष्ट. श्री जोखीम रपूज, पालघर, पृष्ठ एकशे चौसष्ट एकशे पासष्ट. श्री सुभाष पुंड, जालना, पृष्ठ एकशे सहासष्ट. श्री अशोक जंगम, नवी मुंबई, पृष्ठ एकशे सदुसष्ट. श्री अंकुश पाटील, बँगलोर, पृष्ठ एकशे अडुसष्ट. श्री प्रकाश पंडागळे, बोरिवली, पृष्ठ एकशे एकोणसत्तर एकशे सत्तर. सुनंदा यशवंत काळे मॅडम, शेवगाव, पृष्ठ एकशे एकाहत्तर एकशे सत्याहत्तर. श्री राजू चव्हाण सर, मुंबई, पृष्ठ एकशे अठ्ठ्याहत्तर. शहनाज अल्लाउद्दीन शेख, वांगणी, पृष्ठ एकशे एकोणऐंशी. श्री अभिजित चनबस पाटू, वसई, पृष्ठ एकशे ऐंशी. श्री जगदीश बिराजदार, पुणे, पृष्ठ एकशे एक्क्याऐंशी एकशे ब्याऐंशी. श्री संतोष चव्हाण, शनी शिंगणापूर, पृष्ठ एकशे त्र्याऐंशी. श्री शिरीष भूमकर, संभाजीनगर, पृष्ठ एकशे चौऱ्याऐंशी. श्री दत्तात्रय तोडकर, पनवेल, पृष्ठ एकशे पंच्याऐंशी. श्री सिद्धू बिराजदार, सोलापूर, पृष्ठ एकशे शहाऐंशी एकशे नव्वद. श्री दामोदर यशवंत कुलकर्णी, सोलापूर, पृष्ठ एकशे एक्क्याण्णव. सौ मंगल ठाकरे निंबाळकर, नायगाव, पृष्ठ एकशे ब्याण्णव. श्री नारायण आर भालेराव, खराडी, पुणे, पृष्ठ एकशे त्र्याण्णव. श्री प्रमोद मधुकर पिंपळकर, मंगळूर पीर, पृष्ठ एकशे चौऱ्याण्णव एकशे पंच्याण्णव.
श्री सुरेश ताठे, बुलढाणा, पृष्ठ एकशे शहाण्णव. कु श्रेया होणमाने, पनवेल, पृष्ठ एकशे सत्त्याण्णव. कु उत्कर्षा होणमाने, पनवेल, पृष्ठ एकशे अठ्ठ्याण्णव. सौ तृप्ती नाईक वज्रानी, मुंबई, पृष्ठ एकशे नव्याण्णव. यल्लू कादरी, पुणे, पृष्ठ दोनशे. श्री ला रामलिंग सदाशिव कांबळे, आंबेजोगाई, पृष्ठ दोनशे एक. श्री बंडू निवृत्ती शिंदे, नवी मुंबई, पृष्ठ दोनशे दोन. श्री भोजराज पाटील, वर्धा, पृष्ठ दोनशे तीन दोनशे चार. श्री विष्णू रामचंदानी, मीरा रोड, पृष्ठ दोनशे पाच. श्री हरीश गुलाबराव मुन्ने, नागपूर, पृष्ठ दोनशे सहा दोनशे सात. श्री भालचंद्र मारवाडकर, लातूर, पृष्ठ दोनशे आठ. श्री किरण हेमचंद्र चौरे, अंबरनाथ, पृष्ठ दोनशे नऊ. सौ चंदा किरण चौरे, अंबरनाथ, पृष्ठ दोनशे दहा. श्रीमती नलिनी हेमचंद्र चौरे, कारंजा, पृष्ठ दोनशे अकरा. श्री गौरव मनीष चौरे, अंबरनाथ, पृष्ठ दोनशे बारा. ॲडव्होकेट सुकौशल जिंतूरकर, परभणी, पृष्ठ दोनशे तेरा. श्री शाकीर बशीर नायक, अमरावती, पृष्ठ दोनशे चौदा. श्री योगेश सुखदेव चौधरी, अमरावती, पृष्ठ दोनशे पंधरा दोनशे सोळा. श्री कमलेश रतिलाल गुंदेचा, साकेगावकर, पृष्ठ दोनशे सतरा. प्राध्यापक श्री रवींद्र गर्जे, संभाजीनगर, पृष्ठ दोनशे अठरा. श्री बाळकृष्ण मराठे, गोवा, पणजी, पृष्ठ दोनशे एकोणीस. सौ कविता बिरादार, अमरावती, पृष्ठ दोनशे वीस. न्यायमूर्ती किशोर संत, संभाजीनगर, पृष्ठ दोनशे एकवीस दोनशे बावीस. सौ नंदा महामुनकर, मुंबई, पृष्ठ दोनशे तेवीस. श्री राधाबाई किसनराव जांभळे, हिमायतनगर, पृष्ठ दोनशे चोवीस दोनशे पंचवीस. श्री दिलीप सराफ, विरार, पृष्ठ दोनशे सव्वीस. श्री निखिल बाबूराव देशमुख, मुंबई, मालाड, पृष्ठ दोनशे सत्तावीस दोनशे बत्तीस. श्री शिवाजी लक्ष्मण लोंढे, पुणे, पृष्ठ दोनशे तेहतीस. श्री शेरू बागडे, नागपूर, पृष्ठ दोनशे चौतीस. सौ सविता शेरू बागडे, नागपूर, पृष्ठ दोनशे पस्तीस. श्री प्राध्यापक जालिंदर चंदन शिवे, धानोर, तालुका आष्टी, पृष्ठ दोनशे सदोतीस. श्री हनुमंत भीमराव पांचाळ, भोसरी, पृष्ठ दोनशे एकतीस.
श्री देवबा भिवसन पवार, ठाणे, पृष्ठ दोनशे अडतीस. श्री प्रसाद सुलाखे गुरुजी, जुहू, पृष्ठ दोनशे एकोणचाळीस. श्री संजय भास्कर पावशे गुरुजी, बिरूर, पृष्ठ दोनशे चाळीस. श्री अनिल तुळशीराम बारबले, संभाजीनगर, पृष्ठ दोनशे एक्केचाळीस. श्री फिरोज पिंजारी, किल्ला कोर्ट, मुंबई, पृष्ठ दोनशे बेचाळीस. श्री अलंकार कदम, शासकीय दंतविद्यालय, मुंबई, पृष्ठ दोनशे त्रेचाळीस. सौ अनिता दिनेश महाजन, वसई, पृष्ठ दोनशे सेहेचाळीस दोनशे पन्नास. श्री राहुल नंदकुमार कुलकर्णी गुरुजी, ठाणे, पृष्ठ दोनशे एक्कावन्न दोनशे पंचावन्न. सौ वृषाली महाजन कुलकर्णी, राधेय कलेक्शन, पृष्ठ दोनशे छप्पन्न दोनशे साठ. श्री प्रशांत जोशी गुरुजी, बोरिवली, पृष्ठ दोनशे एकसष्ट दोनशे सहासष्ट. श्री प्रमोद रसाळ गुरुजी, विरार, पृष्ठ दोनशे सदुसष्ट. श्री ऋषिकेश सजई, बोरिवली, पृष्ठ दोनशे अडुसष्ट. श्री प्रवीण जोशी गुरुजी, बोरिवली, पृष्ठ दोनशे अडुसष्ट. श्री रवींद्र पाठक गुरुजी, ठाणे, पृष्ठ दोनशे सत्तर. श्री अविनाश महाजन गुरुजी, विरार, पृष्ठ दोनशे एकाहत्तर दोनशे ऐंशी. श्री आदित्य महाजन गुरुजी, गणेशपुरी, पृष्ठ दोनशे एक्क्याऐंशी दोनशे नव्वद. श्री अतुल महाजन गुरुजी, जुहू, पृष्ठ दोनशे एक्क्याण्णव तीनशे. पान क्रमांक चारशे बत्तीस संपले.
याबरोबरच वाटेवरल्या पाऊलखुणा हे पुस्तक इथेच संपत आहे. लेखक होते दिनेश महाजन. धन्यवाद.